अरे का मुंगशीराम भाऊ तर सुरू केली वाटते लावगण. अरे का मुंगशीराम भाऊ काही काय केली लावगण म्हणलं? हा काही पारले काकरा गिकरा राजा माय म्हणजे पता नाही बा तुमचा तर.
याच्या तर बातच पोटात दुखते बा कोणा काही केलं की. अरे बा तू हे झालं ना, दोन चार बॅगा पेरल्या बी ना तो. आमचं तर आता हे पहिले आता म्हणलं पराठीची लावगण करा आणि मग आता पेरणं करा.
पाणी का नाही आलं ना उलंगते त्याचं. मी सांगतो ना कुठून पाणी आणा काय कर म्हणलं. पाणी गिनी झालं ना, बरोबर झालं ना? नाही तर बस देसान लावून आणि बस बसन फटका मग.
गरज नाही पडत, येऊ राहिलं ना, झालं ना सुरू झालं ना, मग काय लावू राहिले लोक, आपण कुठं थांबा आता. सरे जण जरा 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 करू राहिले आता कुरमात कर्मात बस करणं. बरं थांब देतो. अ शंक्या हा ते फोतर का नाही भल्लच लागत तिथं जाऊन काय बसला मावा म्हणलं आड्यावर पळशीन फळशीन नसते आपण आणतो तू बी.
हा बाबूजी, काय म्हणता?
चल जाय बरं तिथे त्या झाडाखाली आपलं ते बियाणं ठेवायला येईन ते अ, पराठीचे कापसाचे ते बिया हा पाकिट अ, घेऊन येते जा.
ए, झाडाखाली ना? बरं बरं, आणतो आणतो.
ते बरोबर पकडतो नाही तर आणशी सांडवत सर वावरात नाही. अ, भल्ला झाले का मायाबाबत गुन्हे दिसते तू बी. जा लवकर.
शिकायला वाटते नाही संकेत चांगला दिसते गुन्हे जरा हुशार दिसते मला पण.
विजय कामास कुठं म्हणते हो गुन्हाचं इतकं आहे ते विजयचंद्र आहे ते अहो, काही सांगायचं कामच नाही दिले. बैल जोडी काय, अरे गाडी जुतणं काय, कोणतं कोणतं काम सांगा दिले, हो, वावराचं काही सांगा दिले. हो एक नंबर. आता पान त्यानं आज आता हे आणला त्यानं वखर आणला होता आज सकाळी. काय करता लयच कामाच पोट्ट.
हं, शाळेचे बोमा बोम आहे वाटते मग नक्कीच म्हणून इथं आणून घातलं या पुढे. असं असं म्हणजे इथंच टाकलं वाटते मग आता शिकायला नाही.
शिकते म्हणलं, हो, मॅथ्स म्हणलं, ये म्हणलं, त्याचा बाप म्हणे टाकू का टाक म्हणलं. हो, बरं आपल्या हाताशी राहते पोट्ट कसं हुशार आहे ना म्हणून. हो
तर बाळ भाऊन शिकवायला पाहिजे होते नाही का?
जरा ज्या तिथं पसते का ते शहरांनी नाही पचत ना, मग आपल्या इथं खेळात कसं कोणते पसते हो, असं आहे ते.
बरं ठीक आहे म्हणलं येतो म्हणलं मी उद्या मग सगळं शांता मावशी उद्या आपल्या इकडे सगळा तुंगा घेऊन हा तू पाहतो मी मारते भेटतो कुठं आहे तर.
आता घाल घरी आहे ते तिकडे गेला सरपंच संघ गेला ते ट्रॅक्टर घेऊन ते झाबऱ्या अमरावतीला गेले ते ते पेरणी आणण्यासाठी. हो, ये- येईन आज संध्याकाळ येते ते.
तसं पेरणी येते का सरपंच बी? बरं बरं ठीक आहे अ, येतो मग भेटतो संध्याकाळी भेटतो त्याला मग. अ, बैलजोडी पाहिजे ना आपल्याला.
ए बाबू शंक्या, हा चल ये लवकर ये आरामाने ये. हा, लावली पेरणी इथं. हा इथंच राहू दे आता, जा ते आता बंड्यात लावून दे ट्रॅक्टर बरोबर. हा बरोबर लाव दे एक साईडले. हा जा न्या.
बरं आली वाटते सरपंचाची पेरणी नाही का? नारळ गिरा फोडला का नाही म्हणा काही पेढा गिळा वाटला का नाही का?
हो आले का शांताराम भाऊ? जरा आता काही कोणाला सांगायचं काम आहे नाही नाही. हो, आता काय साऱ्या गावातच पेरते ते. अं, बोला शांताराम भाऊ.
नाही नाही काही नाही पेरणीच पाहू राहिलो होतो. नाव घेऊ हे ते मोबाईल नंबर सगळंच टाकेला वाटते नाही का? असं चांगले दिसू राहिले मस्त आहे एक नंबर.
हा, ते पहिली कशी चायनाच झाली ती ना, हो, सर भंगार विकून टाकली ते नवी घेऊन आलो अमरावतीहून. हो काय करता आता, सांगत जा कोणी असलं तर. हो, सांग जा आणली म्हणा सरपंच पेरणी. हो, बरोबर लावून देऊ आपण.
तर अमरावतीहून आणली का? असं काय म्हणते पाणी पाऊस तिकडे अमरावतीकडे आलतं काय होतं काल? हा काय पोझिशन?
मस्त आहे तिकडे, दमदार पाणी आलं बा. अमरावती गोंदिया ते वाशिमचे तिकडे बम आलं. अ, झन आलं म्हणजे त्याचं झालं आता तिकडल्या सुरू. आता आपलं येईनच ना. अ, या दोन चार दिवसात आहे आता रट्टा.
मग बाशीचा आहे तुमचा मग काय आता? कमाईचा आता. अं, बरं मी म्हणलं एवढी मोठी पेरणी आणली काही पेढे नारळ फारळ फोडलं का नाही म्हणलं काही?
आणला ना पिळा गिळा आणला सगळं आता वाटतो ना. आता आत्ताच लावली इथं. अ, बस आता हे ट्रॅक्टर बाजून लावलं पिळेच वाटतो.
हो सांगतो ना मी सांगतो मी बरेच जण आपल्या कॉन्टॅक्ट मध्ये आहेत हं. हो, सांगतो मी तुम्हाला कोणाच्या आहे काय आहे तर.
ठीक आहे ठीक आहे, बस पिळा घेऊन आलोच मी एक मिनिट.
माझ्या कामाचा राहिला आणि बसलो सरपंच संग. अरे मारते मी ते म्हणलं ते बैल जोडीसाठी आलतो भेटायला तुले. उद्या ये ना भाड्यानं आपल्या इकडे, अं, म्हणजे काकरा पाळायचे आहेत आपल्याला, पराठ लावायचे आपल्याला. हा ते कुठं होते आपलं आता ढोरं नाही का, ढोरं चालायला जावं लागते मला. ते बुडाच करत असते बा, अं, बुडाच तासं पाडते आणि ते बुड्यालाच पा नाही मिळत नाही ते. तुला बुडान माहिती का नाही येत ना, तू असला का सांगते माणूस असा घे तसा घे, त्या बुड्याला नाही सांगता येत ना. चालते ढोरं पाहिजे झाबरू उद्या. आणि उद्या ते काय ते बैलजोडीचं काय भाडं आहे काय नाही ते सगळं देतो मी, हो, नगदी पेमेंट. या तुम्ही लवकर या सकाळी. म्हणलं ते बैलजोडीचं तर माहित आहे तुम्हाला भाडं, अं, पण आपला म्हणलं पाचशे रुपये रोज लागेल आपल्याला. हो, कोण की तास पाळणार नाही. हो, कसं हे वर्षभराची एक एकच खेप असते. पाचशे रुपये हो, पाहिले का बापान पैसे आता तास काढू राहिला म्हणजे काय लयच करू राहिला. हो हो देऊ ना देऊ ना देऊ, बरोबर लावतो मी पद्धतशीर. हो, लयच लय साडेतीनशे चारशे हात झालं ना, पाचशेच ठीक आहे काही बी आपलं. हो, देतो मी, त्याची नको काळजी करू. तास पाहून घेता ना तुम्ही, तास जर चढलं तर मला पैसे नाही द्यायचे तुम्ही मग. हो, बिलकुल पाचशे लागतील ना आपल्या सांगू राहिला आत्ता. हो, नाही तर मग राहिलं कॅन्सल. हो ठीक आहे ठीक आहे. हो, ते जोडी भाडं आणि ते ते बरोबर देतो मी. हो, काळजी नको करते, बरोबर करतो. पहिला कुटार, हो, संध्याकाळी दोन डाले आणि सकाळचे दोन डाले. बोला कुटार कुटार आहे माझ्या इकडे का काही का मग तुमच्या वावरात काम केलं तुमच्याच वावरातलं खायला लागेल ना. मग दोन दोन डाले आपल्या तुरीचं, हो, कुटार ते देऊन देजा. हे अडतीस पोर आले भाड्यावाले आणि त्याच्या अंगात आणते दादा. बरं बरं ठीक आहे ठीक आहे. हो देऊन देऊ देऊन देऊ. अ, ये मग लवकर सकाळी येतो जरा. हा? सहा वाजता घेऊन जातो ते बाया येईपर्यंत तो तास पाळणं झाले पाहिजे का. हा, तेच म्हणलं मग मजूर बसून ठेवायचे पै. हो हा ठीक आहे मग. हा येऊ मग मी आता नक्की आहे ना? नक्की नक्की पैसे घेऊन ये वावरात नाही. हा हो, पाच दिवस पैसे लागतील. हो नक्कीच घे नक्कीच घे. ये ते पेढा घेऊन म्हणा. अ सरपंच साहेब या ना. हा पेढा काही देता राजा माया आणा लवकर या. अ शंक्या थांबतो म्हणलं, थांबतो ते बैल जोडी थांबवतो. अ, कासरे पकड त्याचे, थांब तिथंच. अ, मी आलोच भाकर घेऊन जरा दोन मिनिटात.
या ना आबा मग या. मी आहे इथं. मी धरून ठेवतो असे का बैल. या तुम्ही या.
मारते अजून गेलंच नाही वाटते. सांग आता मजूर जर दहा वाजता तिथं पोहोचलं तर याची किती कसरे पाळणं होईल पाहा आहे. हे काय करू राहिलं बांधराले का? काय सांगतेत काय कुठं वखरा डाडा करायला चालला वाटते नाही?
डावडा करतो मी पुलावर जात असतो. अ, पुलावर जा तुम्ही मग वापस येतो घरी.
पाहिजे पडशीन गिळशीन पाहिजे बरोबर पकडत जायते. हा नाही तर पडशीन का फालतू मागच्या माग. हो
पडतो का? म- मला काय बसता येत नाही का? मी ते वावरात नेऊ शकतो. मग बैलगाडी नाही तुम्ही मग मला काय येत नाही का?
नाही का चिडून पाणी देऊन द्या आणि द्यायला पाठवून नाही का मारते तरी पळत जाईन मग नाही का तसं काय मारता येत नाही. काय मारती कुठे गेला? मारती तर आला नाही म्हणलं त्या चाल ना म्हणा घे ना मला लवकर चाल ना.
तर गेले अजून आलेच नाही. अ, काय न्यारी कुठे आले काय माहित.
हो काय पुढे पाठवून नाही का मारते जेवता जेवता तर पळते मग. अं, नाही रे संख्या तुला म्हणलं जमते म्हणलं जाऊ दे ना मग हाकाला पुढे. हा जाऊ दे जाऊ दे पिटा.
आपण नाही ते माती टाकायला लागणार ना.
<laughs> अरे अरे बळ्याच मारतले आता बापासारखं बळ्या मारतो तू एक नंबर. अबे तुले तरी बसतं तरी त्या सरकन चालला मी चालवत नेतो वावरात नेतो असं करतो ढमकं करतो ने बरं वावरात नाही दाखव बरं नेऊन दाखव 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 तू शाना असेल दाखव
हा बरं हा, मासे घोडलो का तुम्ही? हा, पाहता नाही का नाही पुढं वाढ आलो का? हा, पाहिलं तुम्ही आता. हा पाहून घेसान मग.
दाखव ना दाखव वावरात नेऊन दाखव मग पाहू आता तू किती आहे तर पाहतोच आता.
बरं पहा आता. हा चालू मी आता.
ए, नेऊ शकत नाही तू पाहिजे.
अरे दाखवाच लागतं नाही का? थांब थांबा थांबा. जय. हा, हा, हा. हा, हा, हा. तुम्ही तुम्ही हा.
गाव काही जाते बाय माहिती आलं मारते आवाज नाही का? मारते हो मारते. अबे लवकर ये, ते बैल जोडी पाहिले ना घेऊन. हा इकडे ते सरा घेऊन पाहिले ते. अबे ते पाहिले ना तू बैल जोडी हे ते पाहिले ते शंके बसून गेले त्याच्या. जा लवकर, ते भंटल मोठं आहे ते. आले का हे पोट्ट का नाही काय गेलं काय घेऊन गेलं का? अवकाल हिरवा हे ब- ब- जा तुम्ही आता माझी भाकर आणता म्हणला अर्जंट आणता लवकर. हा, जमलं काही तसं निघत नव्हतं हे. आता कसं पटकन गेलं वावरात. त्याला आता भाकर गिकर घ्यायला लागन, त्याला ते बियाणं गियाणं काढ लागन, निघा लागणार बायला आवाज द्या लागन.
हो बाबा, या बसा ना, बसा ना. मजा येते ना मस्त. बसा, बसा, या.
हो बसतो बसतो, जाऊ दे जरासं गाठ्या जरासं जाऊ दे. बाबा शंके तर इथे नाही, मग आम्ही आहे कुठं कोणत्या रोडला गेलं का? आम्ही का- काय कुठं गेलं काय सांगा, हे का इतक्या लवकर गेले का पुढे? देवलाल भाऊ, देवलाल भाऊ, ए, देवलाल भाऊ, शंके दिसला का म्हणलं? शंके गेला का बैल जोडी घेऊन आपली? हा दिसला का म्हणलं? नाही बा, आता या रस्त्यापासून तर काही गेलं नाही, आमच्या पुढे काही गेलं नाही ते क्रॉसून. काय सांगा आता मागं असेल तर. नाही ना मागं पाहिलं मी त्याला, पण मागं कुठेच नाही दिसलं. मीच तर पळत आलो राजा, तरी दिसलं नाही. काय एवढं पिटात गेलं का का? काय कोणाच्या वावरातून घातलं का बा? ते काय आलं म्हणलं इकडे तर तुझ्या वावर नाही आहे. हा, इकडेच आहे ना ते शांताराम भाऊच्या वावरात आहे आपलं भाड्यान जोडी आहे. अं, तर म्हणलं आता तिथं उभं केलं मी, आता हे दोन मिनिटात पाहिलं घेऊन लेका भाकर आणि लोक. काय करा आता, पाहायचं तर दिसून नाही राहिलं कुकडे गेलं तर. आता वावरातच जाऊन पाहायला लागणार कुठं गेलं तर. शांताराम भाऊच्या वावरात गेलं का मा वावरात गेलं काय सांगा आता याचं. इथं आहे ना रे काय शंकेले का तुला म्हणलं थांब म्हणलं तर ते चालला घेऊन. कोण सांगत तुला हे वावरात आणायचं बैल नेन ते?
थांबलो होतं ते शांताराम भाऊ म्हणे, हो, शान नाही म्हणते वावरात न्यायची. अं, म्हणाला कशी कशी नाही म्हणून मग ते म्हणे ने म्हणे आमच्या वावरात टाकू म्हणे नेऊन. मग आणलं मी इथं, हो, त्याच्या वावरात.
ते पायात नाही काय चप्पल बूट काय काय घाल लागते का नाही म्हणलं अल्ब त्याले का. आता असं येत नव्हतं वावरात नाही, ते अभ्यासाकडे लक्ष द्या जरा असं. ते उजळणी आणली हे ते काढ ना जरा, उघड ना ते.
आता शाळा सुरू होती ना आता, अं, मग ठीक आहे आम्हाला वर्षभर. हो, जातो जातो हो.
आता घरी जाय आता, आता हिंडू नको इकडे तिकडे. अं, चला घरी,
जातो ना, हो, जातो जातो, आताच चाललो.
चल घरी आता.
या बाईचं वाचच अजून येते का बाई? आवाज द्यायला लागते पडते. चला बाई लवकर चला म्हणलं, करणं झालीच नाही तयारी. चला गेला भाकर घे लवकर चाल. अं, न्यारी करतो येतो मी. हो आली तुम्ही पुढे आलीच तुमच्या मागच मी. अं, काही नाही बापा, चालतो. हो चालत्या पाठीवर बाया निवडायला लोक, तुला काय माहिती? हो, घे भाकर घे, तिथे न्यारी करतो, चल घे घे. आली बाबा न्यारी भाकर घेतो आणि आलीच मी. अजून काही घ्यायला लागते का? अजून चालली का लावणी माय माझ्या? ते गेलं आपलं वटीला आपल्या एखादं फळकं घे, मग ते पाणी पाणी प्यायसाठी एखादं वरण घे, ते भाकर घे, का आमच्या भरोशावर आहे का? बरं फळकं का वटीचं का? हो ते घेतो. मला वाटलं शांताबाईने घेतलंस का बाबा? हो, भाकरीपासून सगळी सोय करतो मी आता. हो घे बाबा, घे लवकर आणि चल लवकर, उशीर होऊ राहिला, नऊ वाजले इथंच. घर वावर आहे अजून एक घंटा जायला लागते. मग चल लवकर, चल घे लवकर ये. घे, घे, आलीच मी, दोन मिनिटं थांबा. हा मोठी सुना ना बिजच खूप साऱ्या कामाला. हो एक जायला उशीर करते आणि याची इतकी घाई असते तिले. हो टाइम झाला की वाटच पाहिजे मोबाईलात. हो झाला म्हणजे टाइम ये फेकून देते निघते. हो हा आवळभर राहिलं होतं, हो, आवळभर फक्त निघायचं. हो तर ये फेकून दिला, झाला म्हणून टाइम आता. हो शिल्लक देता का म्हणता दारू अशी बाई आहे ती. हो, बाई, चाल लवकर चाल लवकर ये. मजुरीला तर माहितच नाही तुले, मंगळवार नाही देत ते. हो मंगळवार येत नाही, आधीच पैसे उचलून येते. हो अशी बाई आहे ती. आता काय सांगा आता तुम्हाला. चला आता दे आवाज तिला, चल मला डबल आता एक खेप. चला बाबा झालं असेल, चला आम्हाला उशीर होणार चला. अरे अरे बस झालं झालं, आली आली.
अरे बाय याच्या अंदर आपलं हे बीज प्रक्रिया झाली पाहिजे नाही का? अहो, सगळं लावणं घेणं झालं आपलं, औषध पाणी घे बस. मग कसं अहो, जरा सुकू घालते म्हणून दहा पंधरा मिनिटं. काय म्हणे मग ते दुकानदार ते एका किलोले समजा हा ट्रायकोडर्मा लावा म्हणे सहा ग्रॅम नाही का? असं याचं सहा मिली आणि पी एस बी सहा मिली नाही का? बरोबर. काय हो हे जीवाणूवर्धक नाही का? जीवाणूवर्धक म्हणे वाटते हो, जीवाणूवर्धक आणि बुरशीनाशक लावजा म्हणे. बरोबर लावतो ना म्हणा बा, लावतो. हातमोजे घाल जा म्हणे नाही का? हातमोजे तर घातले आपण नाही का? अहो, म्हणजे कसं बा काय पाण्याला हात लागला, जेवणाला हात लागला नाही विनाकारण अहो, फालतू नसतीचे कामं निघायची. अहो, चला आता लावून द्या आता पटपट. अहो, करून टाका काय लावा लागतं. वाटते टेक्निकल लोक आलेत नाही का? हा, बोला मारत राहा, चल द्या ना म्हणलं तुम्ही सरा पाळणं चल द्या ना ते आता मजुरी राहिला ना. अहो, लवकर झालं पाहिजे आता डबलचा. आता कसं मग ते फुली पडलं की म्हणजे कसं लावायला सुरू होऊन जाते माणूस. चला ना सिंगलचा झाला आता डबलचा सुरू होते. आता मजूर आला की पातीवर लागेल मी पुढे पुढे मागा मागा मजूर. तुम्ही का नाही भल्ले रे दिवस निघाला नाही तुमचं कावच आहे बा. हो घ्यायला नाही पडत, भाडं नाही घ्यायला पडत तुमचं. अहो, हे काय काढला पसारा तुम्ही? हे काय सांगण्यात फायदा येईल काय माहिती यातलं? अबे तुम्हाला काय माहिती आहे यातलं? काहीच माहित नाही तुम्हाला बा. बीज प्रक्रिया करणं होय ना हे. मग कोणतं बियाणं पेरायचं आणि बीज प्रक्रिया करावं लागते त्याला, टायकोडर्मा हे ते काय असते ते लावावं लागते. आता माहिती आहे का नाही म्हणलं? माहिती असेल तर लाव जा, नाही तर याला बेल करून टाकसान. हो, काळा तेल का मग. मी काय काय मनानच करतो वाटते. आम्ही सल्ले घेतो, मार्गदर्शन घेतो मग कृषी विभागाचे, मग वेगवेगळे चॅनल असते युट्यूबवर, त्याच्यावर पाहतो आम्ही. मग पाहिले का काही? मग आपली शेती आपली प्रयोगशाळा, शेतवारी, agri power, white gold trust, Maharashtra शेती, असे लय आहेत भयानक चॅनल आहेत. त्याच्यावर पाहायचं, आपल्याला जे पट्टे ते घ्यायचं. आता ते पाहू पाहूचा कार्यक्रम सुरू आहे आपला. चला आता महाबुड्यानं लावलं का नाही बियाणे काही औषध औषध काही फायदा आहे का नाही याचा? का बस असं निरा फक्त पैशाचा चुराळा करणं आहे? काय लोक म्हणा. अबे काय लय पैसे लागते का? का लय महाग असते का ते? मग फायदा तेवढा आहे ना त्याचा फायदा. आणि कंपनीच तर लावून देत त्याला कीटकनाशक येते ना, आपल्याला काय लावावं लागते? ते लोकांनी शहराकडे पाहिजे आणि धड्यानं कमावते. अबे मॅटो म्हणलं हे लावल्यानं काय काय लय नुकसान आहे का आपलं? का लय खर्च उरायला का त्याले? मग यानं का रोग रोग पकडत नाही ना, रोगाचा प्रादुर्भाव होत नाही त्या बियाण्यावर. ते बियाणं चांगलं राहते जरा जमिनीत, ते उगवण क्षमता त्याची चांगली होते. रोपं कसे असे तजेल निघतात ना मग, असे असे चमचम चमचम करते पराठी मग, आणि एकदम अशी कीड नियंत्रण होते, उत्पन्न वाढते. मग हे लावल्यानं काय बिघडून राहिला का? काय बिघाड उरायला त्याचा? त्याच्यात काय हात घातले का अजून? हात काय घातले म्हणलं? अबे तो हातात नाही काही आहे का? तेच का त्यांनाच जेवता त्यांनाच पाणी पिता. काय माणसं अबे तुम्ही? अरे कसं आहे, मी वाटलं का बियाणं पाव तर दिला मी हात घालून देत नाही. परत धुतो म्हणलं, हात घेतो धुवून घेतो मी. धुवून घे पहिले ते, नाही तर घोटशीन तमाकून बस झालं, काढशीन काम आमचं फालतू. हो. आता हे बियाण्याला तुम्ही औषध लावलं, काय पावडर लावलं म्हणता, मग आता याच्यानंतर काय करावं लागते अजून? आणि सावलीत भाऊ घालायला लागतं जरासं पंधरा वीस मिनिटं, अर्ध्या घंट्यात बिलकुल का पेरायला मग हे बियाणं. हो, आता येतेच बाय, आता होऊन जात तोपर्यंत अर्धा घंटा. तुम्ही लवकर हात धुये ते होय बरं लवकर ते पाडसरे पाड होय हो लवकर जा. करू दे माय मुली. हो हो जर्सी आहे हा. आता एकेरी तर झाला नाही का? अ, चला आता पाणी गिनी प्या, मग दुहेरी सुरू करून द्या नाही का? चला लाट एकेरी नाही का मारते पाय पाय बरं, माय लय सारखं तास काढलाय ना पाय बरं. अरे माया बिन इकडे नागमोडीच दिसू राहिलं मला. ते भल्ले मोठे मोठे सांगे साडेतीनशे वर देत नाही ले. होय, होय, मारती. हा, बोला बोला सावकार, काय म्हणता आता? म्हणलं तास तास सारखं नाही झालं नाही. हे पाय बरोबर बरोबर पायवर इथून पाय तू पाय सरळ नाही नाही.
आता काय इकडं झालंय, पैसे कमी करायचे नाटक होईच. पाबर पाबर तुम्ही पाहा ना म्हणलं, सारखं तीर दिसतं इथून एकदम शेल्यावर पाहा तुम्ही बरोबर. पा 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 मारती जरासं डगय मगय झाली ते पाय ना बरोबर. आले का मारती असं असं हुकवत वागत नको जाऊ. पेरणी कशी वर्ष भरायची असते ना. हा, तू आता एक तर मजुरी कमी आहे घेऊन राहिला ना, पण झालंच नाही ना, सारखं तीर तास आहे ना. पाय ना पाय ना तिथं तिथं दिसतेच ना एका जागी डग पडला ना तिथं. तिथं ना हा, तिथं ते मुई आहे ना, हो, मुई आहे ना झाडाची, मुईच्या ना सरक सरक झालं ते मुई आहे ना. जरा हे धुऱ्या बांधाऱ्याचे झाड थोडंच जाणार आहे, सपाट ठेवा जरासं. मग आता बापरे मुया घुसल्या सऱ्या त्याच्या हे आता तास इकडं झालं. मारते लय कलाकार आहे. बरं बरं ठीक आहे म्हणलं, पाच जरा मजुरी जरा पद्धतशीर लावायचं, पाचशे लय होऊ राहिले. सोडून बोला आता, ते विषय संपला आता. हा, पाचशे लागत म्हणजे लागन. हा, जरा जा ते बाया आल्या आता, जा बियाणं काढून देता येईल जा. आल्या ते आल्या बा, मी किती बाया चाट देतील किती नाही, नाही का? हो, काही सांगता येत नाही ना आता. हो, सगळ्याचे धामधूम सुरू झाली आता. चल येतो गड्या आता, करतो सरे पटपट आता. हो, ते बाया वट्या गिट्या बांधीन तोपर्यंत. हो येतोच मी आता, बियाणं देते येईल आलोच. हा, जर्सी आहे.
हा, अजून अजून जरा हळद जराशी हळद ना फिट पाहिजे ना, अजून सांडायची फालतू बियाणं तर. हा, चांगलं गाठा पाड, दोन गाठा पाड. आता आजचीच बांधून राहिली आता मी वटे मुली का बांधता येत नाही, बांधतो बरोबर. हो सांगा अजून. हा हळसू का अजून? हा बसू दे. हम्म, बसू दे. हो. एक गाठ पाड अजून. हा म्हणजे कसं मिस्टर नको. जमली का बाई? जमली का? बरोबर झाली का? अशी मोठी आहे की नाही, जराशी मोठीच झाली बाबा. हो जरा पाहिजे. हा हळद जरा हळस हळस. अहो तुम्ही का नाही तुम्हाला म्हटलं ते तुम्ही आल्याला बाहेर सांगू घ्या, तुम्ही मग येते का मागून आल्या का पहा बरोबर. ते तर लय म्हणतात असते ना मजूर आली बाई. हो कसं त्याच्या तका तका घ्यायला लागत असते, मग कसं येत नाही ना, कामाला येत नाही ना मजूर. तसं काही नाही म्हणा, बोला गेलं मजूर आपण सांगत तसं ऐकते बी आपलं. हो, आपल्या वावरात काही टेन्शन नाही. गेलं बाई आता तू ते फडकं घेत्या थैलीतलं, मी बांधून तुला बी वटी. हा तू मला दे, मी तुला वटी देतो बांधून. काढ ते फडके काढ दोघी सबले. बरोबर काढतो ना मी काय म्हणलं, मला कसं बा सांगा बा समजून कधी कसं लावावं लागते काय लावावं लागते, मी काही ते लावलं नाही ते त्यावर येते ते संग मग पायता पायता येते ते सांगतो ना मी बरोबर सांगतो. हो घे वटी बांध लवकर चल.
वाचच वाटते बांधा ना वाट्या पटपट घ्या ते. पाहिजे मला यायला बियाणं बरोबर सारखं सारखं देतो. हा हा, सांडू नका. हा दोन दोन बिया बरोबर लावायच्या. हा चला चला घ्या लवकर बरोबर.
पण आता काही तर बाया यायच्याच आहेत अजून.
आल्या तरी तिकडे पाचीवर बसायला आले ते, त्या झाडाखाली ग- बांधून राहिले ते वाट्या. हो, दे द्यायले बियाणं नेऊन दे, हे यायले दे. चल घ्या लवकर लवकर. त्या तासावर या लवकर, मी हा पुढे. हा मी सांगतो बरोबर कसं लावायचं काय लावायचं. या लवकर तिकडे.
हो देतो मी पद्धतशीर देतो. हा तुम्ही पाठीवर आलीच आम्ही.
सांडू सुंडू नको कुरलंय. हो लय बियाणं वा महाग आहे, तुम्हाला काय माहित आहे?
काय बाबा कशी लावा लागते काय लावा लागते तर मग करता कण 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 अशी लावली तशी लावली दहा दहा खेप. काय कसं लावा लागते सांगा आताच.
आता तुम्हाला सांगायचं काम आहे का? सगळं माहित आहे ना तुम्हाला, आता दरवर्षी हेच काम आहेत ना आपल्याला.
अरे बाबा सांगून द्या म्हणजे बरं राहते मग. तर कोणाचा को कितीचा सवार आहे ते काय राहते आम्हाला तर माहित राहते. किती एक फुटा लावा का दीड फुटा लावा.
आपलं भारीच वावर आहे ना, काहीच वावर आहे चांगलं. अ, इथं कसं चार फुटाचं चालते. अ, आता हे कसं भरक फरक जरा समजा हलके वावर असले तर दोन ओळीत समजा साधारणतः तीन फुटाचं अंतर पाहिजे. अ, तीन पासून तर लय असलं पाच सहा फुटापर्यंत. लय जर तापची जमीन असली एक नंबर पाणी हे ते अ, त्याला पाच फुटाचा केला चालते. पण आपलं कसं चार फुटाचं बरोबर आहे आपल्याला.
तर आम्ही आले बाजूच्या वावरात तर तीन फुटाचाच सवा होता आणि त्याची किती मोठे झाडं मारते मग पिकायला येते त्याले.
तसं नसते ना ते, वावर पाहून असते ना, हलकं वावर आहे द्यायचं म्हणून तीन फुटाचा ठेवला त्यानं. आपलं कसं चार फुटाचा बस झाला आपले. म्हणजे पात्या फात्या हे ते गळत नाही का, दाटून होत नाही ना लय. दाटून जर झाली का हवा नाही लागत ना त्याला, बोंड सडतात मग असं आहे ना ते.
दोन गेट अंतर अंतर किती ठेवायचं
दीड दीड फुटावर दीड दीड फुटावर झाड आलं पाहिजे अशा हिशोबाने लावायचं.
बाबा? त्या मारत्याच्या वावरात तर किती वरच लावलं?
हा वावर पाहून असते ना ते. हो एक फुटावर लावलं असेल त्याचं वावर हलका आहे, आपलं भारी आहे ना. दीड दीड फुटावर झाड आलं पाहिजे असं लावा.
खताची पाण्याची सगळी पुरी पुरी व्यवस्था आहे. हा, मग कसं जरा मोकळे मोकळे लावा लागते ना, बियाणं कमी लागते. अं, कसं त्याला जरा म्हणजे असं झुडूप करायला जागा भेटते ना, मस्त हवा घेवा पात्या गीत्या बोंड्या मस्त पकते चांगल्या आहे.
बरोबर, तसं तुम्हाला सांग तसं.
बी लावसान का नाही तुम्ही अंदर जरा खोसत जा जरा, नाही तर कसं वरे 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 टाकून देतात काही काही, बस चालले पुढे पुढे चालले पुढे पुढे, घाई नका करू. हा, आरामान आराम पूर्ण खोसत चांगलं बरोबर माती ओळायची त्याच्यावर. हा, चला तर पुढे पुढे. मग तशी जर लावलं तर एक बी बाद होत नाही. अं, तुम्ही काय करता वरे देता टाकून, मग ते काही निघत नाही.
नाही बरोबर, आम्ही बोटांबरोबर चांगला खोसतो. हो बरोबर, करू मग आता सुरू आता.
तर आता हा आता बरोबर ला तसं तसं घ्या पद्धतशीर. हा त्या बायाला दे आणि बरोबर दे. आता सांडू नका ते पाहिजे ते ते काय ते ओटीतले सांडते. हा बरोबर लक्ष ठेवत जा त्याच्यावर. हा, देत जा मग तू. हा यायला ते बी सरलं की मला मला देत जा. हा, ठीक आहे, येतो मग मी आता. तो पाणी गिनी घेऊन येतो. हो, भाताचं पातीवर पाणी आणलं म्हणजे बरं राहते मग, नाही दादा घेऊन जाते.
हो देतो ना. हो त्याला सरलं की बियाणं देत जाईन मी. हो ठीक आहे.
मग मी आता हा, बरं लक्ष ठेवत जा बरोबर. हा हा मागं मागं हिंडायचं. हा चल येतो मग मी. तांडव सुन नको करू लय. हो, लय बियाणं वा महाग आहे, तुम्हाला काय माहित आहे.
चला आता, कोणाला काही लागलं सांगत जा. हा, द्या बाई, तू दे ना तिला जरासं. हा लोणचं दिलं पाहिजे, कोणाला मिरची दिली पाहिजे, हा आपल्या जवळ तिला दिलं पाहिजे, तिचं आपलं घेतलं पाहिजे. द्या एकमेकीला द्या, उली उली भाजी द्या एकमेकीला. चला हो, सासूबाई चला ना, या ना लवकर, आम्ही थांबलो ना तुमच्यासाठी, या लवकर. भाजी आली जरा करायची चटणी होती, हो, जरा जरा दिली आली. हो आली आली. काय भाजी आणली हो तुमची? काय होती भाजी? नवाडी दिसते बाबा. नाही नाही, फणसाची होय, फणसाची भाजी होती, आणला होता फणस, मग केलं. झुंबरच्या बायकोचं तर बाबा थाटच आलं काय. हो बाबा, पायवर टिफिनचा डबा आणला तिनं. काय बाबा मला काही सुचत नाही ते पाल वाटणी कशी बांधा होता. मग काय तर सरे भाजी भाजी भाकरी वाल्या होती आणि पोळ्या वाल्या होती. मग काय हो, मग गजगज गजगज लागते का खाऊ नाही वाटत काही नाही. हो, डबाच आणला नाही टिफिनचा. चांगलं चांगलं, हो जे तुला पटते तसं करायचं. हो काही हरकत नाही. हो जेव जेव या आता सगळे जण या. देव बाई देव लोणचं देव जरासं, मस्त आहे ते तर बाबा, घरचं आत्ता केलं वाटते नाही. हा ते आंबा उतरला का नाही, हो त्यातलंच केलं पाच पंचवीस आंब्याचं. हो, आता आमच्या गरीबाच्या घरचं असं आहे बाबा, तेल मीठ हे टाकेलंय, गोड लागते. मग काय तर हो, तेच असते वावरातली खायची मजा असते कोणती.